देशातील प्रमुख वाहन निर्माती कंपनी असलेल्या बजाजने आता सीएनजीवर चालणारी दुचाकी तयार केली आहे. ही दुचाकी केवळ देशातच नाही तर जगभरात पहिल्यांदाच बनवली गेल्याचा दावा करण्यात आला आहे. याच सीएनजी दुचाकीची सध्या सर्वत्र मोठी चर्चा सुरू झालेली आहे. या दुचाकीची नेमकी वैशिष्ट्ये कोणती आहेत, हेच आपण आजच्या भागात जाणून घेऊयात. आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आपण अद्यापही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग जाणून घेऊयात बजाजच्या सीएनजी या दुचाकीबाबत. दिसायला एकदम स्पोर्टी लुक असणारी बजाजची दुचाकी एकदम आकर्षक अशीच आहे. दुचाकीप्रेमींना ही गाडी आवडेल अशीच सध्या तरी दिसून येत आहे. ही दुचाकी नेहमीच्या गाड्यांपेक्षा दिसायला वेगळीच आहे. किमतीचा विचार केला तर सुरुवातीची एक्स शोरूम किंमत 95,000 रुपये इतकी आहे. सीएनजी गाडी म्हटल्यावर सीएनजी सिलेंडर आले. या गाडीकडे पाहिल्यावर नेमके सिलेंडर कोठे असेल असा प्रश्न पाहणाऱ्या प्रत्येकालाच पडणार आहे. तर या गाडीचे जे सिलेंडर आहे हे सीटखाली असून त्याचे किट सीटखाली बसवण्यात आले आहे. 2 किलो क्षमता असलेले हे सिलेंडर असून गाडीच्या पुढील भागात पेट्रोलचीही सोय आहे. 2 लिटर पेट्रोल क्षमता त्या ठिकाणी असणार आहे. गाडीचे सीट हे इतर दुचाकी गाडींपेक्षा मोठे असल्यामुळे त्याची बैठकही चांगली वाटत आहे. दुचाकी गाड्यांमध्ये सर्वात लांब सीट याच गाडीची असल्याचा दावाही कंपनीकडून करण्यात आला आहे. दरम्यान गाड्या म्हटल्यावर महत्त्वाचा मुद्दा असतो तो ॲव्हरेज किती हा. तर बजाज कंपनीच्या दाव्यानुसार बजाजची सीएनजी आणि पेट्रोल अशी दुहेरी इंधनवाली ही गाडी 332 किलोमीटर ॲव्हरेज देईल असे सांगण्यात आले आहे. गाडी सीएनजीवर जर आपण चालवली तर 1 किलोमध्ये 102 किलोमीटर इतके ॲव्हरेज देईल असे कंपनीकडून सांगण्यात आले आहे. तर जर पेट्रोल मोडवर गाडी चालवली
1 लिटरमध्ये 67 किलोमीटर
तर इतके ॲव्हरेज देईल असे कंपनीकडून सांगण्यात आले आहे. सीएनजी आणि पेट्रोल अशा दोन्ही इंधनावर ही गाडी चालणार असल्याने सीएनजी आणि पेट्रोल भरण्यासाठी आपल्या नेहमीच्या दुचाकीत पेट्रोल टाकीची जी जागा असते त्याच ठिकाणी सीएनजी भरण्याची आणि पेट्रोल भरण्याची अशा दोन्ही सुविधा देण्यात आलेल्या आहेत. जगातील पहिली सीएनजी बाईक म्हणून बजाजची बजाज फ्रीडम ही गाडी सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. या गाडीचे जे इंजिन आहे त्या इंजिनची क्षमता जर पाहिली तर ती 125 सीसी इतकी त्या इंजिनची क्षमता आहे. सीएनजी दुचाकी प्रकारामध्ये बजाजकडून आता तीन प्रकारच्या गाड्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये Bajaj drum variant, Bajaj drum LED variant आणि बजाज डिस्क LED variant अशा तीन प्रकारच्या या गाड्या आहेत. त्यांच्या जर किमती पाहिल्या तर आपण सुरुवातीला पाहिल्यानुसार जी सुरुवातीची गाडी आहे बजाज ड्रम व्हेरियंट, तिची एक्स शोरूम जी किंमत असेल ती 95,000 इतकी देण्यात आलेली आहे. तर बजाज ड्रम LED variant या गाडीची किंमत 1,05,000 रुपये इतकी आहे. तर बजाज डिस्क LED variant या गाडीची किंमत 1,10,000 रुपये इतकी असून या किमती ज्या आहेत त्या एक्स शोरूम प्राईज आहेत. दरम्यान ही पहिलीच CNG दुचाकी गाडी असताना आता ही रस्त्यावर धावणार आहे. या गाडीबाबत मोठ्या सध्या चर्चा सुरू आहेत आणि ही गाडी आकर्षक अशी ठरू लागलेली आहे. तर या पार्श्वभूमीवर एक सुरक्षिततेचा मुद्दाही समोर आलेला आहे, कारण CNG दुचाकी या गाडीला सिलेंडर असणार, ते गाडीचे सिलेंडर जे आहे ते सीट खाली आहे. मग या गाडीच्या सुरक्षिततेचं काय, हा प्रश्नही सध्या सुरू झालेला आहे. तर बजाज कंपनीच्या दाव्यानुसार ही जी गाडी आहे ही गाडी अत्यंत सुरक्षित आहे. कंपनीने केलेल्या दाव्यानुसार या दुचाकीने 11 प्रकारच्या ज्या सेफ्टी चाचण्या होत्या, सेफ्टी टेस्ट होत्या, त्या पास केलेल्या आहेत. त्यामुळेच ही गाडी वापरण्यासाठी अतिशय सुरक्षित आहे असा दावा कंपनीकडून करण्यात आला आहे. दरम्यान आता हळूहळू या गाड्या रस्त्यावर धावतानाही आपल्याला दिसणारच आहेत. तर बजाजने दुचाकी क्षेत्रामध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती करताना CNG गाडी आता बाजारामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. या गाडीला नेमका ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळेल हे आगामी काळात दिसून येणारच आहेत. आपण जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडतील काय याबाबत कमेंट करून आपली मते नक्की नोंदवा. धन्यवाद.